हॅलो, हाय, नमस्कार. मी pinku, pinku and सन ब्लॉगमध्ये परत एकदा न्यू ब्लॉगमध्ये सहर्ष स्वागत आहे. I hope तुम्ही छान असाल. आणि आता झालेली रात्र, तर आज 22 जानेवारी रामलल्लाच्या स्थापना करण्यात आली अयोध्यामध्ये.
म्हणजे बोलले गेले तर राम मंदिरची ओपनिंग.
तसेच गावागावामध्ये पण खूप पूजा. आणि मी आज काढलेली आहे रांगोळी, मस्त दिवे वगैरे लावलेले होते, पूजापाठ झालेली आणि सोसायटीमध्ये कार्यक्रम घेतलेला छोटासा, तिथनं महाप्रसाद होता आणि पूजा होती. तर पूजा करून आम्ही आत्ता आलेलो आहोत जेवण वगैरे करून. आणि आम्ही घेतलेली देवी बघा.
कधीचीच घेतली.
हा शिव,
आणि आता आम्ही घेतलं आहे आजच्या आज हे मासे.
हा शंभू,
मासे. रिमोट. आणि ना तुम्हाला मासे दाखवतो पहिले पहिले. आम्ही हे दोन मासे, दोनच दोनच, एक आहे आणि ऑरेंज एक आहे.
हा मासे बघा.
आणि आपले बोलू शकता
आमचे दोन दोन फॅमिली मेंबर आलेत आता. हे बघा, दाखवते तुम्हाला फॅमिली मेंबर.
मग हे आधीपासूनच आहेत. ह्या 12 दोन दोन एक राजा राणी. मम्मी, राजा राणीला दाखव.
हे बघा, हा परत फॅमिली मेंबर आहेत हे.
राजा राणी.
राजा राणी म्हणतो तो. दिसले का आमचे फॅमिली मेंबर? आणि मी मस्तपैकी रांगोळी वगैरे काढलेले होती आज आलेलं.
काय बोलला?
आणि असं म्हणजे अगोदर काही नियोजित केलेलं नव्हतं, पण वेळेवर टाकलं, वेळेवर ग्रुपवर टाकलं आणि लगेच झालं. खूप सुंदर झालं खरंच. अगदी मनापासून धन्यवाद त्यांचं, ज्यांनी पण कार्यक्रम घेतला त्यांचं. आणि
जळल्याचा वास येतोय. जळल्याचा वास,
काय करतो
जळल्याचा वास हा येतोय.
नाही काय. आणि मी कशी दिसते? छान दिसते ना? आणि आमची TV बघा,
Google, Android, Google Android, hello Google.
Google Android, hello Google. की नाही सगळेच दाखवतात ना असं, आमची TV बघा, आमचं. आम्ही काही दाखवतच नाही हल्ली. मी खरं तर मी आत्ता म्हणजे ब्लॉग करत नाही. ब्लॉग म्हणजे असं वाटतं काही दाखवायचं ना नवीन नवीन. हे बघा, तुम्हाला खरं वाटत नसेल. अर्धे दिवे वगैरे विझण्यात आलेले आहेत, कारण मी कार्यक्रमाला गेली होती ना, म्हणून. असं वाटत आहे की खरंच आमच्या घरी दुसरी दिवाळीच आहे. मस्त साजरी केली आम्ही दिवाळी. दिवाळी म्हणजे हो, दिवाळीचंच एक प्रकार म्हणजे दिवाळीच असं वाटत होतं घरी. दिवे वगैरे लावलेले, मस्त पूजापाठ केलेली आणि सोसायटीमध्ये महाप्रसाद होता. रामलल्लाची पूजा केलेली, मस्त थोडक्यात थोडकी केली, मस्त केली, आरती बिरती झालं, जेवण केलं आणि आलोत आम्ही. तुम्हाला दाखवणारच आहे आम्ही व्हिडिओ नंतर.
आणि गाईज, व्हिडिओ आवडली असेल लाईक, शेअर, कमेंट आणि सबस्क्राईब करा प्लीज, है ना. जय श्रीराम.
जय श्रीराम, जय श्रीराम, जय श्रीराम. माझी टोपी हिने हिचकून घेतलेली होती.
नाही, माझ्याकडे नाही. जय श्रीराम.
हाय गाईस, तर हे बघा मी पूजा करत आहे. पूजा खूप साधी सोपी केली आणि ती फोटो दिसत आहे ना रामलल्लाची आणि ब्रह्मचैतन्य महाराज आहेत. आम्ही अगोदरपासूनच रामलल्लाची पूजा करतोय घरी. आणि विशेष म्हणजे 22 जानेवारीला अयोध्याला स्थापना झाली, खूप आनंद झालं. आणि त्या दिवशी असं वाटत होतं आम्हाला का आमच्या घरी दिवाळीच आहे. मुलं तर खूप हे करत होते, गाणे वगैरे घरी, आणि त्यातल्या त्यात TV आणलेला आहे तर खूप मोठ्या मोठ्या आवाजामध्ये रामलल्लाचे गाणे लावलेले होते. म्हणून मी माझ्या वॉईस टाकत आहे, नाहीतर छान म्हणजे मी बोललेली वगैरे होती त्यावेळेस, जसं मला आठवत होतं मी तसं बोलत होती, पण गाण्याचा आवाज इतका होता की आत्ता मला माझ्या वॉईस टाकावं लागलं ते असं बॅक करून. तर चला काही हरकत नाही. आणि मी त्या दिवशीच म्हणजे व्हिडिओ टाकणार होती, पण काही प्रॉब्लेम आले माझ्या मोबाईलमध्ये, मग त्यामुळे मी काही टाकू शकली नाही व्हिडिओ, म्हणून मी आज टाकत आहे. असे माझे 2-3 व्हिडिओ माझे बॅक पडलेले आहेत. असं वाटतं की टाकावं म्हणून, पण असंही वाटतं की म्हणजे त्यामध्ये मोबाईलला काय झालं आहे माहितीच नाही, सेवच होत नाही. पण आता जरा थोडंसं नीट केलं आहे मोबाईल, बघूया काय होते तर जातो की नाही जात यूट्यूबला माझी व्हिडिओ, काय माहिती नाही. आणि बघा मी असे दिवे वगैरे लावलेले होते घरी. अशा प्रकारे मी त्या दिवशी रामलल्लाची पूजा केली, दिवे लावलेत आणि मला बाहेर पण जायचं होतं, त्यामुळे खूप लवकर लवकर आटोपलं घरचं कार्यक्रम. आणि मुलं सारखे म्हणत होते चल मम्मी, चल मम्मी, चल मम्मी म्हणून, मग लगेच निघायचं होतं तिकडे. बघा पूजा कशी करत आहे, दिवे वगैरे. खरोखर सांगते त्या दिवशी असे वाटत होते दुसरीच दिवाळी आहे, आजच दिवाळी आहे असं वाटत होतं. जय श्रीराम. आणि जे कोणी पण माझी ही व्हिडिओ बघत आहे, माझे ब्लॉग बघत आहे, तर please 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 like, comment आणि सबस्क्राईब करा माझ्या चॅनल. बघा आमच्या घरची दिवाळी. तर आत्ता आलेले मी कार्यक्रमामध्ये, जिथे सोसायटीमध्ये कार्यक्रम होतं, सिद्धी विनायक सोसायटी आहे माझ्या सोसायटीचं नाव. तिथे सार्वजनिक कार्यक्रम म्हणजे सोसायटीतल्या लोकांनीच घेतलेलं कार्यक्रम, खूप छान, सगळे उपस्थित होते. म्हणजे 22 तारखेलाच मॅसेज टाकलेला बहुतेक, 22 की 21 तारखेला मला आठवत नाही. आणि लगेच 22 तारखेलाच बहुतेक 1-2 वाजता मॅसेज आलेला. आणि इतकं मस्त झाला ना कार्यक्रम, खूप लोक सहभागी झाले आणि सगळ्यांनी म्हणजे सहखुशीने पैसे वगैरे दिले. खरंच म्हणजे असं एकता पाहिजे. काय बोलू ना, शब्द नाही मला माझ्याकडे त्या विषयावर बोलायला. आणि ह्या बघा जेवण मस्त असं महाप्रसाद ठेवलेला होता. पूजा झाली रामलल्लाची आणि नंतर मग महाप्रसाद ठेवलेला होता. बघा खूप छान, थोड्या वेळामध्ये खूप सुंदर नियोजन.